सांगली जिल्ह्यामधील कवठेपिरान येथे शेतजमिनीच्या वाटणीवरून प्रशांत विष्णू देसाई वयवर्ष पस्तीस आणि त्यांचे वडील विष्णू शिवा देसाई वयवर्ष पासष्ट राहणार देसाई गल्ली कवठेपिरान या बापलेकांचा चाकूने भोसकून जखमी प्रशांत याने चुलत भाऊ अभिजित उत्तम देसाई वयवर्ष अठ्ठावीस, चुलते उत्तम शिवा देसाई वयवर्ष पंचावन्न, अमोल शिवा देसाई वयवर्ष पंचेचाळीस राहणार देसाई गल्ली यांच्या विरुद्ध फिर्याद दिलेली आहे. या तिघांना सांगली ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. याबाबत फिर्यादी प्रशांत देसाई आणि संशयित चुलते चुलत भाऊ यांच्यात वडिलोपार्जित शेती जमिनीच्या वाटणीवरून वाद सुरू आहे. त्यावर तोडगा काढण्यासाठी शनिवारी रात्री दहाच्या सुमारास प्रशांत यांचा चुलत भाऊ अरविंद यांच्या घरी बैठक घेण्याचे ठरले होते. त्यानुसार प्रशांत आणि त्याचे वडील विष्णू देसाई हे अरविंद यांच्या घरी जात होते. त्यावेळी संशयित अभिजित याने त्यांच्या घराच्या बाहेरच त्यांना अडवले. त्यावेळी अभिजित याने या विषयावर किती वेळा मीटिंग बसवायचे असे म्हणून वाद घालण्यास सुरुवात केली. तेव्हा प्रशांतचे चुलते उत्तम व अमोल यांनीही वाद घालण्यास सुरुवात केली. त्यांच्यात वाद वाढत गेला असता अभिजित याने प्रशांत यांच्या कमरेच्या खाली चाकूने भोसकून त्यांना जखमी केले. त्यांचे वडील विष्णू देसाई यांना काही समजण्यापूर्वीच त्यांचे भाऊ उत्तम अमोल यांनीही चाकूने त्यांना पोटात भोसकले. रात्रीच्या सुमारास बापलेकावर झालेल्या हल्ल्यानंतर गल्लीतील नागरिक मोठ्या संख्येने गोळा झाले. जखमी दोघांना त्यांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर प्रशांत याने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. प्रशांत यांच्या फिर्यादीवरून चुलत भाऊ आणि दोघा चुलत्यांवर खुनाचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. तिघांना अटक करण्यात आलेली असून सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता पोलीस कोठडीत त्यांची रवानगी केलेली आहे.